I P एलमध्ये खेळाडूंप्रमाणेच त्यांचे संघ मालकही चर्चेत असतात. शाहरुख खान, नीता अंबानी, प्रीती झिंटा हे संघ मालक I P L दरम्यान नेहमी चर्चेत असतात. पण अशाच एका मालकीणबाईंची चर्चा सध्या सोशल मीडियावर सुरू आहे. त्या मालकिणीचं नाव आहे Kavya Maran. Kavya Maran Sun T V network ग्रुपच्या मालकीचा संघ म्हणजेच sunrisers hyderabad संघाची सीईओ आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, आधी सनरायझर्स हैदराबादचं नाव Deccan Chargers Hyderabad असे होते आणि त्या संघाची मालकीण होती Gayatri Reddy. डेक्कन चार्जर्सचं सनरायझर्स हैदराबादमध्ये कसं रूपांतर झालं आणि Deccan Chargers हा संघ नेमका गेला कुठे, या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी कार्तिक आणि तुम्ही पाहतात SPORTS MARATHI. दोन हजार आठ साली जेव्हा I P एलला सुरुवात झाली त्यावेळी Deccan Chargers हा संघ त्यात होता. कोची टस्कर्सवर बंदी आल्यानंतर डेक्कन चार्जर्सवर सुद्धा बंदीची वेळ आली होती, पण त्याचे सनरायझर्स हैदराबादमध्ये रूपांतर झाले. I P एलच्या दुसऱ्याच वर्षी डेक्कन चार्जर्सने I P L ट्रॉफीवर आपले नाव कोरले. यामागे Adam Gilchrist, V V S Laxman, Rohit Sharma, Shahid Afridi, Andrew Symonds, Herschelle Gibbs, Scott Styris, Chaminda Vaas यांसारख्या तगड्या प्लेयर्सचा हातभार होता. पण दोन हजार अकरामध्ये कुमार संगकारा या संघाचा कर्णधार झाल्यानंतर डेक्कन चार्जर्सची कामगिरी खराब होऊ लागली. दोन हजार बाराचा सीझन डेक्कन चार्जर्ससाठी अंतिम सीझन ठरला. सीझन संपताच संघ तोट्यात असल्याच्या बातम्या येऊ लागल्या. डेक्कन क्रॉनिकल कंपनीला संघ चालवणे देखील अवघड झाले होते. त्यांना पैशाचा इतका मोठा फटका बसला ज्याच्यामुळे प्लेयरची फी देखील त्यांना देता आली नाही आणि बी सी सी आयची फ्रँचायझी फी देखील त्यांनी पेंडिंग ठेवली होती. I P एलच्या गव्हर्नर काउन्सिलने Deccan Chargers या संघाला सर्व पैसे वेळेत भरा अशी नोटीस पाठवली, पण यातही Deccan Chargers अपयशी ठरला आणि काही दिवसातच डेक्कन क्रॉनिकल कंपनी ही बँकरप्ट झाली आणि त्यांनी शेवटचा पर्याय म्हणून Deccan Chargers हा संघ विकण्याचा निर्णय घेतला. बी सी सी I Deccan चार्जर्सला लिलावात आणते आणि यामध्ये पी व्ही व्हेंचर्स लिमिटेड आणि सन टी व्ही नेटवर्क या संघावर बोली लावतात. त्र्याऐंशी कोटीसह सन टी व्ही नेटवर्क ही बोली जिंकते आणि Deccan Chargers या संघाचं नवीन नाव ठेवण्यात येतं sunrisers hyderabad. दोन हजार सोळामध्ये डेव्हिड वॉर्नरच्या नेतृत्वाखाली Hyderabad हा संघ आर सी बीला हरवत I P L trophy जिंकतो. सन टी व्हीचे मालक कलानिधी मारन यांची कन्या Kavya maran आता या संघाची सीईओ आहे आणि ती सध्या या संघाचा संपूर्ण कारभार पाहते. त्यामुळे आता Hyderabadच्या सामन्यावेळी Gayatri Reddy ऐवजी आपल्याला Kavya maran संघाला चीअर करताना पाहायला मिळते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.